कोल्ह्यामुळे होतं, कुत्र्यामुळे होतं.
हा हा.
हा, त्यात असे आम्ही इथे नसलो तर पर्यटक जे येतात.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आवाज येता की नाही येता माका माहित नाही, कारण का मी इले आज मिठमुंबरी बीचवर आणि अथांग असं समुद्र किनारा, वारं एवढं सुटलो आहे ना, भयानक छान वाटता. पण मी तू मित्रांनो, मी मिठमुंबरीच्या बीचवर काय इलय तर तुमका आता थोड्याच वेळात सांगेन, कारण का मिठमुंबरीच्या बीचवर ना सध्या समुद्री कासवत त्यांनी मोठ्या प्रमाणात ना अंडी घातलेली आहेत आणि अंडी ना ती जतन केली जातात आणि सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसानंतर ना ती छोटी छोटी पिल्ला साधारण ती समुद्रात सोडतात ना, तो काय वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेता येणार. तर मित्रांनो छान वाटलं, कारण ती कासवाची पिल्ला ना सायंकाळी ज्यावेळा दिवस मावळतात त्यावेळा का सोडली जातात आणि ती सोडल्यानं जेवढा जो समुद्राचा अथांग असं समुद्र आणि त्यातच ही बारीक बारीक पिल्ला ना ज्यावेळा समुद्रात झेपावतात ना, तो क्षण बघण्याचा जो काय आनंद असतो ना तो वेगळाच असतो मित्रांनो. तर आपल्याला ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जर तुमका ना आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर चला आपण मिठमुंबरीवर या कासव जत्रेचा आनंद घेणार आहोत. कासवाची पिल्ला कशी बाहेर येतात, कशी सोडली जातात, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार आहेत. आता आपण ना मिठमुंबरी समुद्रावर इलो आणि या ठिकाणी हे कासवांचं संवर्धन केलं आणि ही कासवाची पिल्ला आता ना समुद्री कासव असतात ती आता समुद्रात सोडतलेत. तर तुमका सगळी माहिती ना मी टप्प्याटप्प्याने देतोय, खरोखर छान वाटतं. कारण ही सोडण्याचं टायमिंग असतं म्हणजे साधारण ज्यावेळा सूर्य मावळता त्यावेळा ही कासवाची पिल्ला ना समुद्रात सोडली जातात आणि तो एक छान असो प्रसंग असा, एकत्र समुद्र सूर्य जो असो रंगांची उधळण करत मावळतीत जाता आणि ती समुद्रात ही पिल्ला झेपावतात त्यावेळा तो क्षण असतो ना तो तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघूक मिळत. ही सगळी मंडळी ना आता हळूहळू ना त्याकडे जमाक सुरुवात झाली, तर तुमका आता मी सगळे गोष्टी ना तुमका छान पद्धतीने दाखवतलंय, तर बरं वाटतं ना. चला माझ्यासोबत यावा आणि ही कासवाची जत्रा बघूया, कासवाची पिल्ला कशी समुद्रात झेपावतात ते सगळे गोष्टी बघूया. मित्रांनो हे बघा, अशा पद्धतींना पूर्ण कुत्र्यांपासून कोल्यांपासून ना संरक्षण करण्यासाठी असा झाळा लावू लागता आणि त्याच्यानंतर मग ती पिल्ला स्वतःहूनच वर येतात आणि वर इल्यानंतर मग ती व्यवस्थित एका टपामध्ये तुम्ही आता टपामध्ये ठेवतले आणि त्यानंतर मग ती पिल्ला समुद्रात झेपावतले. आता आपण सगळ्यांना हे सगळे गोष्टी तुमका टप्प्याटप्प्याने मी दाखवत आहे. हे अशा पद्धतीने झाडा लाव का लागतात तर त्या कुत्र्यांपासून किंवा ह्या सगळ्या संरक्षण करण्यासाठी ह्या झाडा लावतात. आता ह्याच्यातून ही पिल्ला काढलेली आहेत बाहेर त्या टपामध्ये, ती तुमका आता मी दाखवतो. ह्याच्यातून ना पिल्ला बाहेर इलेली आहेत ह्या अंड्यामधून. तर आता ही सगळी पिल्ला तुमका मी थोड्या वेळाने दाखवतो. बघा ही अशी सगळी ना घरटी मारून ठेवलेली आहेत सगळी.
तुमका दाखवते मी आता. आता आपण ना त्या काकांकडून माहिती घेणार आहोत. हे बघ, हे आता ना ती बाहेरच्या बाजूच्या ठिकाणी अंडी घातलेली असतात, परंतु एवढा सगळ्या ठिकाणी सांभाळणं कठीण होता, म्हणून त्यांनी काय केलं नाही मग अशी एका एका ठिकाणी ना साधारण एकशे वीस अंडी, सव्वाशे अंडी, सत्तर अंडी असे ते घालले, ते एका अशा रुपवून ठेवलेली आहेत.
मुंबई वांद्रे गणपतीचं मंदिर
साधारण दीड दोन फुटावर ही अंडी रुपवून ठेवलेली आहेत. तर ही सगळी जी काठी लावलेली आहेत त्याच्या खाली अंडी आहेत. तर आपण ह्या काकांकडून आता ना सगळी सविस्तर माहिती घेणार आहोत. ज्या कासवानी जी अंडी घातली नाही ती ह्या ठिकाणी घातली आणि ह्या ठिकाणी असे आणून ना त्यांना अशी मार्किंग करून ठेवले, म्हणजे हे सहा घरटी बनवलेले. म्हणजे साधारण कासव किती अंडी घालता, काय घालता, ह्या काकांका आपण ना सगळा विचारणार आहोत, त्यांच्याकडून सगळी माहिती घेणार आहोत. म्हणजे आता ह्या आता ही अशी फक्त ठेवलेली आहेत आणि त्याच्यानंतर मग हे झाडा लावून त्याच्यानंतर मग त्याच्यावरती व्यवस्थित संरक्षण केलं. आता आपण ह्या काकांका विचारणार आहोत. काका, ही अंडी जी आता घातलेली आहे त्याचा आता पुढे काय कशा पद्धतीने एक कासव साधारण अंडी किती घालता आणि ह्या साधारण ही पिल्ला बाहेर किती दिवसांनी येतात?
एक का कासव साधारण शंभर, सव्वाशे किंवा ऐंशी, साठ सत्तर सुद्धा अंडी घालतात, चाळीस पंचेचाळीस पण घालतात. आणि परत ते दुसऱ्या जागेवरून आम्ही त्याला शिफ्ट करून एका जागेवरही ठेवलेली आहे. त्यामुळे ही पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसामध्ये ही पुन्हा ही आपोआप वरती येणार नैसर्गिकरित्या.
हम्म.
फक्त आता याला आम्ही जाळ्या लावून ठेवणार, ते ते कंपाऊंड केलं तसंच, आणि जाळ्या लावल्यानंतर पंचेचाळीस सत्तेचाळीस दिवसांनी अंडी आपोआप पिल्लं वरती येतात.
हा हा मग साधारण ही आता झाडा लावल्यावर म्हणजे काय देखभाल करू कशी काय लागतात?
देखभाल आम्ही दुपारी दोन अडीचला फेरी मारतो, सकाळी पहाटे चार वाजता, रात्री एक दीड वाजेपर्यंत असतो.
हा
दीड वाजता, दोन वाजता, तीन वाजता मुलं असतात तिथे आमच्या टीम मध्ये.
हा साधारण ही आता किती अंडी आतापर्यंत घातलेली आहेत कासवानी?
ही आता साधारण ही जवळजवळ चारशे साडेचारशे आहे.
साडेचारशे. म्हणजे आता किती आतापर्यंत किती कासवा पिल्ला सोडलास तुम्ही?
आतापर्यंत चार पाचशे सोडली.
चार पाचशे पिल्ला.
हा, त्याच्यावरती
हा, म्हणजे शासनाकडून तुमका याचं काय अनुदान मिळतं कसा काय?
शासनाकडून ते बोलतात की तीन हजार रुपये तुम्हाला एका, ते रवणी बोलतात, एक कासवाने घातलेले अंडी जे असतील साठ सत्तर साठ पासष्ट शंभर, तर त्याची एका रवणीची म्हणजे आपल्या या गावठी भाषेत कोंबडीची रवणी जशी आहे तशी ती त्याची जी रवणी घालतो त्या रवणीतून तीन हजार रुपये मानधन असं देणार ते, असं त्याने सांगितलेलं आहे.
हा बरोबर देणार ते. हा म्हणजे
तसं अद्यापर्यंत काय तसं काय मिळालेलं नाही, पण मिळेल.
मिळेल. म्हणजे आता ही करतात, म्हणजे आता ही फॉरेस्टच्या लोकांनी ही सगळी अंडी तुम्ही या ठिकाणी अशी ठेवून दिलेली आहात.
पंचनामा वगैरे रितसर करतात ते लोक. हो हो हो.
साधारण ही आता किती या ठिकाणची ही आहात घरटी आहेत?
हे आता सहा आहे.
सहा घरटी. म्हणजे ही कासव घालताना कधी घालतात, समजतात कशी काय आपल्या?
ते आम्ही स्वतः समुद्र मच्छीमारीसाठी येतो त्यावेळी आम्हाला पहाटे त्याचा जो मार्ग असतो, रस्ता जसा त्याने केलेला आहे येण्यासाठी, पायाचा जे त्याचे पंजे असतात ना, त्या पंजाने जी जागा अशी निर्माण केलेली असते त्या ह्याच्यावरती जाऊन आम्ही ती अंडी जी घालते तिथे आम्ही तिथे घालते वेळी उभे राहत नाही, लांब राहतो.
हा हा बरोबर. हा हा हा
जवळ गेल्यानंतर ती अंडी घालत नाही, पळून पण जाऊ शकतात.
बरोबर. हा हा
मग ते झाल्यानंतर ती स्वतः जाम करून ठेवते, ती फिट करून, आणि फिट केल्यानंतर मग आम्ही जाऊन ते काठी काठीने छोट्या ती ती हे चेक करतो नेमकं त्याने त्या पाच किंवा सात फुटाच्या अंतरात किती घातले, सात बाय सातच्या जागेत.
हा पीठ करून हा बरोबर. किती घातले? हा
मग ती इतरांना फसवण्यासाठी ते आपल्या मुलांचं रक्षण इतरांना कळू नये म्हणून ते लपवून ठेवतात.
म्हणजे दोन चार ठिकाणी खड्डे मारतात. हा
हा, दोन चार ठिकाणी किंवा सात ठिकाणी खड्डे मारतात आणि ते आम्ही स्वतः येऊन आम्हाला आम्हाला अंदाज असतो, मग आम्ही शीख घालून ते बघतो, त्यातून थोडंसं नुकसान होते.
हा हम्म
शीख ती खाली जाते तेव्हा आम्हाला कळतं की एखादा अंड समजा फुटलाय तर इथे ते कासव आहेत ना, तर सहजासहजी तसं नवीन माणसाला ते समजणार नाही.
समजणार नाही.
हा,
मग मग आता ह्याच्यासाठी तुमका काय मदत होईल शासनाकडून?
शासनाकडून मदत त्याला जे बॅरिगेट वगैरे जे देतात इतर ठिकाणी दिलेलं आहे ते प्लास्टिक हे देतात जाळी, ती जाळी दिली तर ते आम्ही स्वतः खांबे वगैरे लावून आम्ही ते स्वतः बनवू, चौकोनी कंपाऊंड बनवून ठेवू आणि जी येतील ती त्याच्यातच साठ साठवून ठेवू.
बरोबर. हा हा साधे म्हणजे ह्या ह्याच्यात नुकसान काय कोण करतं जास्त करून?
ह्याच्यात नुकसान कोल्ह्यामुळे होतं, कुत्र्यामुळे होतं.
हा हा
हा, त्यात असे आम्ही इथे नसलो तर पर्यटक जे येतात ते पर्यटक सुद्धा घाईसाठी विस्कटून पण बघतात.
बरोबर बरोबर नसतो.
आम्ही कायम चोवीस तास इथे नसतो. हा, नंतर मग आम्ही आज संध्याकाळी येऊन बघणार कामा धंद्यावरून आमच्या येतो, दुपारी फेरी मारतोच मारतो.
हा बरोबर.
मी स्वतः येतो, हा आमचा भाऊ आहे साईदास गावकर, तो येतो, अनिल गावकर.
हा हा हा
मग नंतर अचानक अंडी आली तर ह्या लोकांना परत बोलून घेतो. माझं तर घर इथे जवळच आहे, त्यामुळे मला तसं काय वाटत, पण इतर कामं सोडून आम्हाला यावं लागतं.
बरं बरोबर बरोबर यावं लागतं यावं लागतं.
आता कुत्रा आता जाताना दिसलं तर ते काम तिकडे ते सोडून इकडे खाली यावं लागतं परत.
चालेल चालेल चालेल. त्यांना ही आता ना सगळी मंडळी ना कासवाची पिल्ला सोडत, म्हणजे ही समुद्र कासवत आणि ती सोडण्यासाठी ना आता आतमध्ये सगळी मंडळी सज्ज झालेली आहे. तर चला मित्रांनो, छान वाटतं एकंदरीत ह्यो मस्तपैकी आत्मा ही पिल्ला झेपावतेली आहेत समुद्रामध्ये, तर एक वेगळा आनंदच असतो. तर बघूया आता पिल्ला बाहेर इल्यावर ती देखील तुमका दाखवते. तर आता टपात ठेवलेली आहेत ती पिल्ला तुमका दाखवते मी. ही पिल्ला ना आता पाण्यात सोडतले, ही टपामध्ये टोटल सत्तर पिल्ला, म्हणजे साधारण एकशे वीस अंडी होती आणि त्याच्यामध्ये सत्तर पिल्ला बाहेर इले. आता ही पिल्ला ना सगळी आता समुद्रात सोडतले, तर खरोखर छान वाटतं ना. तर बघा एकंदरीत सगळं आता आपण पिल्ला सोडूच ना, पिल्ला सोडूक सुरुवात केली. हळूहळू पिल्ला येतात ना, छान मस्त वाटतं. आणि जे बघा लाटेवर सगळी पिल्ला ना मागे गेली बघा, सगळी पिल्ला लाट इली ना मोठी जोरात, त्याच्यामुळे एकदम पिल्ला सगळी पुढे पाण्यामध्ये वाहत गेली. छान वाटतं एकंदरीत. तर बघा मस्तपैकी पिल्ला.
आतमध्ये सोडले नाही आता सगळी, तर कशी चालली आहेत बघा समुद्राच्या दिशेने. म्हणजे ही सगळ्यांना मावळत्या जेव्हा सूर्य मावळतात त्या वेळातच ही पिल्लांना सोडूक लागतात. आणि आता ही पिल्ला बघा कशी मस्तपैकी ना समुद्राच्या दिशेने चाललेलो हा. छान वाटतं एकत्र हे समुद्र असो अथांग असं समुद्र किनारो आणि मावळतो सूर्य आपल्याला ना छान वाटतं एकंदरीत. मित्रांनो, हे सगळे काळे काळे डॉट दिसतात ही समुद्र कासवाची पिल्ला आहेत. आणि आता ही कासवाची पिल्ला सगळी ना समुद्रात चाललेली आहेत आणि सगळी मान मंडळी ना बघतात समुद्रात जाताना कासवाची पिल्ला. छान वाटतं एकंदरीत ना मस्त. आणि हे मस्तपैकी किल्ला चाललेली आहेत आणि यांचा प्रवास आता समुद्राच्या दिशेने होतो. एवढ्या या अथांग समुद्रात ही छोटीशी पिल्ला कशी काय रवतली याचं तुम्ही देखील शेवटी या निसर्गा निसर्गान सगळ्या प्रत्येकाक भरभरून दिलेला आणि त्या ह्या भरभरलेल्या मस्तपैकी बघा आता या पाण्याची लाट येईल आणि त्याच्यात कसं एकदम स्पीडने ना चालली ती. हो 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 मित्रांनो, एकदम जोरात ना मोठी लाट येली आणि त्या लाटेवर सगळी पिल्ला ना अकडे तकडे गेली आहेत. ते आता त्यांका सगळी ती बघा त्या साईडला बरीच पिल्ला गेली, ती बघा तकडे बरीच पिल्ला गेली आणि लाट इल्याबरोबर पाण्यामध्ये गेला आता. आता खया काय माहित आता बघूया. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघ कशी स्पीडने जातात बघा. हे बघ हे बघा हे बघ गेली.
नाही समुद्रात ना कासवा सोडलं आणि एकत्रित त्या मिठमुंबरीच्या बीचवर पहिले कासवाची अंडी घातली जात होती, परंतु ती काय समजत नव्हती, कोल्हे कुत्रे खाऊन टाकत होते असे ग्रामस्थांचा म्हणणं होता. परंतु या गावातील ग्रामस्थांनी ठरवले की ही कासवाची पिल्लांचा जतन करायचा आणि ती समुद्रात सोडायची. तर खरोखर गे-, गेल्या अनेक दिवसापासून ना या ठिकाणी कासवाची पिल्ला सोडली जात होती, परंतु आज आपल्या योगा येण्याचा योग मिळालो आणि इलो तर बघितला तर ही सत्तर एक पिल्ला सोडल्यानंतर एवढा छान वाटत होता ना, मस्त वाटला. आणि जी पिल्ला तुमका दाखवले घरटी अजून पण हत या ठिकाणी आणि कसं कासवाचं संवर्धन केला तर त्या काकाने, आपल्या गावकर काकांनी सांगितल्यानी की कशी पिल्ला बाहेर येतात, काय क-, करूक लागतंय, सगळ्या काय गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघूक मिळालं. व्हिडिओ कसं वाटलं ना नक्की आवड-, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घेवा.